गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आताच उठल्यान, सकाळच वाजल्यान सात वाजल्यान, तर मस्त अंग धुवून झालेला गरमागरम चहा पिता आणि ईशा मी जायला निघता. जायचा दुकानावर. आज आपली ऑर्डर आहे ऐंशी किलो सुरमईंची ऑर्डर आहे, म्हणजे ऑर्डर उद्या आहे. कसा एक दिवसानं आवरा माल भेट नाही, त्याच्यामुळे अर्धा माल आज आणि अर्धा माल उद्या भेटला. तर आई आजच हाणीन सगळा, उद्याचीच ऑर्डर आहे रविवारची, त्याच्यामुळे आई मच्छीला झेलेली ह, कारण की आपला पण माल आणायला लागतं, त्याच्यामुळे तो टाइमपास होऊन जातो. चला या मस्त गरमागरम चहा घेतली, बटार बटार नरम झाला. थांबा इकडे बघा, याने बघा याने
दादा आहे बघ सकाळ.
हा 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 हा
आता आलो मी पण वाशीला गेलतो मी दादा अं,
कुठे गे कानाला कानाला गेलता वाशीला,
ते शैलेशी गाडी बंद पडलेली.
गाडी पण पडलेली.
हो मग ते गाडी
अरे शिंगा कोणी खाल्या?
<laughs> आम्ही बसलेलो.
त्या आईने खाल्या.
अं,
इथं होती टोपली एक, ती काढून ठेवली.
दादा पण कार्यक्रम एकदम व्यवस्थित झाला रे, मस्त आली, मजा आली पण.
हम्म मजा आली.
हम्म असंच पाहिजे.
तुम्ही काय खाला?
सकाळी सकाळी महाराजांचं गाणं ऐकायलाच पाहिजे, भारी वाटतंय. काही तुम्ही पण ऐका, लई सकाळी सकाळी मस्त शांती वाटतोय. किती डोक्यात टेन्शन असेल सर्व लांब जातो. मी सकाळी ऐकतो रोज. आईच्या बेडरूम मध्ये झोपलोय गाईज मी. आई गेली मच्छीला, आईच्या बेडरूम मध्ये झोपलोय.
हा आईची मच्छीला गेला.
पण आता आम्हाला जायचंय मच्छीला, मच्छी लावायला.
चल जाऊ दे मच्छीला, चल जाय लावाला.
हम्म.
चला जायला निघता. सकाळचं वाजले सात वाजलं. डन, चला.
अजून तोंड होतोय. किती वेळ लागेल तुला? किती वेळ लागेल यायला? अरे तुला दादाने साडेसहा वाजता फोन केलता ना? दादाने साडेसहा वाजता फोन केलता ना? मग ये ना. मग आता मी चाल, दादा गेला पूर्व, मी तुझे मुलं थांबल्या. ठीक आहे, घराची इथं थांबले, ये लवकर. बघा काय
काय माणूस आहे रे तू, कसा फसवतोय रे.
फसवत ना, बरोबर बोलता तुम्ही. साडे
तर येईन ना आता, असं कवाच केली मी फोन.
साडेसहा वाजता फोन केलेला.
चहा बी चहा पिता असं म्हणून टाइम लागला असेल.
चाय बनवलेला मी नाही इथे घरान,
इथं बनवले तो त्याच्या घरात पितं ना, पण त्याला कसं सपान पडले तुम्ही चहा बनवले.
पण तू बोललाच नाही ये म्हणून. आता बोलतो मी तोंड होतोय.
मी ये बोललो नाही, मी त्याला उठायला सगळेला
मग उठायला नाही ये एकच ना दादा.
नाही ना, उठाचा आणि यायचा फरक आहे. मी साडेसहाला फोन लावतो त्याला, उठवतो पहिले, अर्धा तास देतो अंग धुवाला चहा पियाला, मग तो येत फोन लावला की.
दादा ती दोन्ही गाडी एकच बोलता ना ते? हा
हो झाले का तारीख खपली त्यांची, एक्सपायर झाली.
ती डिओ देशील मला बनवा?
काही फायदा नाही, जवरे तिला बनवायला जवरा खर्च येईल ना तवरे नवीन गाडी येईल.
मी पहिला चालवायचो तिला, मी पहिला लय जीव लावलेले ते गाडीला.
हं
आता
तुझ्या मुलात ती तशी राहिली आपटून आपटून.
बाबा आफ्टर नाही, मी लय भारी केलेला. तू लक्ष देत नाही म्हणून एवढा कचऱ्यात गेली बघ गाडी.
काय भारी
मग आता ती गाडी एकदम व्यवस्थित नाही.
चालवायला कोण आहे?
काल का परवा बघितलं.
गाड्या चालवतो कोण सांग ना म्हणा.
हो चालवलं पण
सात गाड्या आहेत, सात चालवायला दोघं जण. कुठली कुठली चालवायची?
टायमात पण होतात ना.
टाइम पण भेटत.
अजून एक येतोय, अजून एक नवीन टेम्पो येतोय, आठवा.
टेम्पो येते ना. हा दादा येईल आपली लक्ष्मी.
हा आठ. लक्ष्मी आहे ना उभी, ठेवले ना उभी. चल बाय. हं? चला
ते बरं जरा घेऊन द्या.
अरे बाबा बाबा आलो टाय टायमावर आलो ना. या चला या लवकर लवकर माल उतरायला या. आज थोडा मीच लेट आल्या. या बघा सुरमई आहे का? हा बघा सुरमई आणल्या आणि पॅक केलेल्या, अख्खं टप आणल्या. किती किलो आणल्या
मस्त मदन करतो.
आईला माहित असून जाऊ दे. चला असती असती. चला या सगळा माल उतरून जाव. या सुरमयांची ऑर्डर आहे तो एकदम व्यवस्थित आतमध्ये ठेवून द्याव. काय मग शेठ बरं आहे ना? पार्टी आता काल तर अरे तू दारू ना पीस ना, जेवला ना बस झाला बरोबर. अशी कामा करायला लागतात. चला आता आपली मालाची गाडी गेलेली आहे. आई घरा गेली अंग धुवासाठी. या बघा सुरमई आणलेल्या आहेत, दीड दीड दोन दोन किलोची साईज आहे सुरमयांची. इकडे बघा अशी साईज आहे. ए बाबा अरे कमी मिठी मारा, <laughs> लय दिवसात भेटले.
तो लई दिवसांनी भेटले म्हणून दादा तुझ्या काल आला ना म्हणजे मला राग आला.
ए काल नाही
हा मग त्याच्यामुळे तरी मिठी हा एवढा मोठं झालं का केळ्या? हा एवढा मोठं झालं का केळ्या? हा मग
काल का आला नाही त्या सांग.
अरे तुला बोल ना, इथं इथं दुखत होता.
बर्थडे इथं असला तरी तो बाबा मी येतोय ना, तुम्ही पोचा.
हा
केक कुठला आणू? हा नाव काय टाकू?
असा माझी इथं काही असला का ये नाही नाही काय माझी इथे काही असल्यावर येत नाही.
बापू बापू बापू
ह्यो कवाच आपले कार्यक्रमाला उपस्थित नसतं आपला बंटी, कवाच नाही. घरात काही गणपती असो, काही बड्डे असो, काही दुसरा कार्यक्रम असो, कवाच नसतं.
एवढं नको फेकत जाऊ यार.
कधी आला मग का भेटत नाही बरोबर कवा आला सांग.
हा सांग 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 कवा आला? किशोरीच्या बड्डेला नाही, बबल्याच्या बड्डेला नाही.
ओय, वहिनीच्या बर्थडेला बारा वाजता मी केक कापलेला.
हा बारा वाजता. हा बघा तवरेला बघा कसा राग आलेला लगे.
हा बने भाऊच आहे ना. ना आम्ही कोण आहोत? पारखी आहो नाही का?
तुमच्यासारखं थोडे जाऊ.
तुझे आलं चारू बुटा.
<laughs> चला या या बघा आपण सुरमई आणलेले आहेत. ऐंशी किलोची ऑर्डर आहे. इकडं बघा सुरमा बघा एक एक कशी आहे मस्त.
दादा शेंडीवर ना
चला हो बघले कसा माल आणलेला. या साईडला पण मावरा आणलेला. आज एकच दुकान लावायचा, शनिवार म्हणून एकच दुकान लावायचा. मांदिली आहेत कमीच मावरा आणलेला. यो एक मोठे दाईचा. चला आता पहिले सगळा या करून जितांवरती लावून जिता व्यवस्थित. एक तिकडं दारू मरता, एकाला इकडे घसायला लावले. नीट घस. ते बघ ते डाग पारल्या धुपाचं, त्यांना असं जोर जोरान घस ते निघतान. हा घस तिथं ते निघतान धुपाचं डाग आहेत ते. आता आई पण आणलेली आहे. तर या साईडला बघा आईने मस्त भुऱ्या आणलेल्या आहेत. या तुम्हाला फक्त शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवस भेटतील ना. आजचा वार आहे शनिवार. आज भुऱ्या आणलेल्या आहेत बघा मस्त ताज्या टवटवीत भुऱ्या आहेत. तर लवकर लवकर या. त्यासाठी आपल्याला आपले कोण येऊ आपला आकाशला बोलूया.
बोला लवकर पटापट, किती टाइम लावता. या बघा एकदम फ्रेश माल आहे, सब ताजा माल, ताजा माल बघा. चला लवकर लवकर या.
पंखा लाव.
या यांप दाव पारले, दाव पारले त्या ओल्या आहेत. जर यांना अशा म्हणजे अशा पांगोल्या नाही तर त्या पडून पडून मग त्या चिकाट होतात त्या अशा साईड साईडला त्याच्या मुला दाव पारले ना त्याच्यावर, म्हणून दाव पारतं पाणी नसतान तर तशाच करून डायरेक्ट आणतात. मग आम्हाला असं एकदम व्यवस्थित ठेवून देणार, सुकवायला लागतात. बघा दोन दोन माणसं कामाला लावल्या मिनी मिनी म्हणजे मलाच आईने कामाला लावली असं समजा.
अभी मेरी क्या गलती है?
तेरी ही गलती है.
अभी मेरे को क्या मालूम, मेरे को तो हाँ दर्शन आ रही है.
नहीं वो बताया नहीं तेरे को क्या है.
कोई आने वाला होएगा, कोई जाने वाला होएगा, कोई खाने वाला होएगा, वो कैसे मालूम पड़ता है तुमको? ये मालूम नहीं पड़ता.
अरे मेरे को मेरे को पता आज है.
आ जाए
हाँ तो समझ शाम को आ रही है.
ए पांचवी पांच दिन में होता है, छह दिन में नहीं होता है.
बाबा मेरे को क्या मालूम,
जा उधर चल, इधर आना मत आज से.
एक बार बोला क्या तूने?
दस तो आता है क्या अभी खोलेगा ना?
तुम आया नहीं ना तो बोलो मत.
आया मैं सुबह, मैं देखो अभी सुबह सुबह मैं मार्केट चला गया था.
हाँ
कितने बजे? इधर दुकान नहीं चालू थी तभी मैं चला गया था. तो
वो सब लोग आई, इक्रम कैसा आता नहीं?
अरे हाँ बात सही है, लेकिन
मला वाटला वरती मी इक्रम असेल खाली. हाँ?
चलेंगे चल
मालूम चलेगा तब ना.
रात में ही बोला मैं
चल.
तो
उसको पूछो, पर इक्रम नहीं आया.
हाँ विक्रम नहीं आया.
मेरे अच्छा मैं आता नहीं क्या था तू? ऐसा क्या मैं नहीं आता? वही नहीं.
तो बोलने को क्यों मांगता है? बोलना क्यों मांगता है?
अरे बोलने वाली बात नहीं है, मेरे को पता ही नहीं चला तो मेरे मेरे को लगा कल चलना है आज के दिन.
<laughs>
चार पांच दिन से बोलता है शुक्रवार को शुक्रवार को, सोमवार से हो गया तब से बोल रहा है, फिर कौन बोलता है आज?
अमर रात में बोला, अमर रात में बोला मेरे को, बोला अमन को बोला, अमन बोला आई बोल रहे शुक्रवार को चलना है, लेकिन अमन ने मेरे को बाद में बोला, बोला आई गुस्सा हो
आमिर को भी बोला, पूछो उसको लिखा इधर.
जाऊन दे, यांची अशीच भांडणं चालू राहती.
रही.
ए मुर्गी आएगा तो कोने का मुर्गी का रिक्शा भेजता हूँ.
साईज मोठी आहे ना, पुढचा भाग आहे ना, म्हणून तो निघणार नाही तसा. चला या नाश्ता करायला या. मस्त नाश्ता बनवून हलेला आमची शेटणी. आता किशोरी नाही, आमच्या शेटला जाणार लागतं. या मस्त भाकरी आहेत. किती भाकरी आणल्या? तीन सहा भाकरी आणल्या. एक हाताने ना. ए बंटी खोल लवकर. यायला मस्त जवल्या जवल्याचा रस्सा केलेला ना, तेल टाकल्या वांगी. तर लवकर लवकर या नाश्ता करायला. आम्ही करून दिला, तुम्ही पण या.
पीस बघा कसा भरले सुरमईचा, लय भारी. आपण पहिल्यांदा सिलेंडरचा वजन करणार आहोत. हे तुम्हाला हा दिसतं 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 सगळी जण बोलता आणि पंधरा किलोचा सिलेंडर आहे, पण याचा खाली वजन फक्त पंधरा किलो, आतमध्ये भरलेल्याचं वजन आता आपण बघू. ठेव रे वरती, उभा कर. हे म्हणते चाल ना जे बाबा. खाली सिलेंडरचा वजन असतं पंधरा किलो. आता भरलेले सिलेंडरचा वजन बघू आपण किती आहे. अरे काही वजन नाही आहे, एकोणतीस किलो.
एकोणतीस. आता किती बोलतो बघ.
हा हा तसाच दिसतोय, फक्त एकोणतीस किलो, तीस किलो, एकोणतीस किलो नऊशे म्हणजे तीस किलो वजन आहे.
थांब
हे बघा तीस किलो दिसला, तीस किलो वजन आहे. बघला खाली सिलेंडरचा वजन पंधरा किलो आणि भरलेल्याचा पंधरा, म्हणजे गॅस भरल्यावर तो पंधरा किलो, टोटल झाला तो एकूण तीस किलो. पहिल्यांदा मी सिलेंडर वजन केल्या, बरोबर कर. चला जाऊ, चल चल म्हणती, चला सिलेंडर चाललो घेऊन घरा. यो बघा याचा वजन पंधरा किलो सातशे आणि याचा वजन आहे कम्प्लीट सोळा किलो. सिलेंडरमध्ये पण फरक आहे, तीनशे ग्रामचा फरक आहे. हे म्हणते सर काहीच पोचलो किचनमध्ये ना, येता येता नवीन चार्जर आणलेला आपल्या दुकानांच्या. चार्जर म्हणजे नवीन लायटर. पहिले मस्त गरमागरम चहा ठेवू, चहा ठेवू, चहा ठेवू. लागला नवीन चार्जर आहे आपल्या दुकानांशी आणले. चला या चहा पियाल्या, मस्त बटर घेतलेला पितान लगेच दुकानावर जायला निघता. गाईस ट्रॉफिक बघा कवरी आहे, जाम ट्रॅफिक. इथं रोजचा असंच परेशान करून ठेवलेला, त्यासाठी आमच्यासाठी पर्यायी मार्ग आहे.
आम्ही डायरेक्ट फिरून आलो मग.
हा आम्ही डायरेक्ट असा जातो
बाबो, डायरेक्ट दुकानापाशी.
डायरेक्ट दुकानावर.
हे बघा.
लवकर लवकर या नाश्ता करायला या मस्त. आईने काय आणले वडापाव आणले, किती आणले, दोन वडापाव आणले. तर मस्त नाश्ता करून दोन वडापाव आणि तीन पाव नाही, सॉरी सॉरी तीन वडापाव, तिघांसाठी तीन वडापाव, मला वाटला दोनच. या नाश्ता करायला या. आई भजे खाते, वडापाव आम्ही खाऊ. चला तर काही रच्चा वाजले साडेआठ वाजले. हे साईडला आपले बंटीने मस्त भांडी घासायला घेतलेली आहेत. आज भांडी एकदम कमी प्रमाणामध्ये आहेत. तर काही आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.